है। पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
जय शिवराय. मी केतन गावंड, शाश्वत स्वराज्याचा संस्थापक. आजच्या ह्या बुक समरीच्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजपासून आपण जी सिरीज सुरू करतोय तिचं नाव आहे शाश्वत स्वराज्याची रहस्य, जगत विख्यात पुस्तकातून व्यवसायात यश मिळवण्याची सूत्र. खूप महत्त्वाची गोष्ट सगळ्या उद्योजकांसाठी ही आहे की त्यांनी सतत काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. आणि अशा कितीतरी लेखकांनी खूप जबरदस्त काम करून ठेवलं आहे ज्यांच्या एका मेसेजनी आपल्या व्यवसायाची संपूर्ण दिशा बदलू शकते. आणि त्यातलंच एक पुस्तक आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येतोय. त्या पुस्तकाचं नाव आहे The Success Principles by Jack Canfield, how to get from where you are to where you want to be. आपण आयुष्यात पॉईंट एला उभे असतो आणि आपल्या सगळ्यांची इच्छा असते की पॉईंट बीला पोचायचं आहे. आणि ह्या पॉईंट ए टू बीचा जो प्रवास आहे तो सुकर करण्यासाठी लेखक आपल्याला काही रहस्य सांगणार आहे आणि ती आपण ह्या पुस्तकात बघणार आहोत. Okay, very very important. पहिली गोष्ट जी लेखक ह्या पुस्तकात सांगतो ती म्हणजे your business success is not about strategy, it starts with you. Okay, प्रत्येकाला वाटतं की चांगली स्ट्रॅटेजी मिळाली, चांगले लोक मिळाले, चांगले टूल्स मिळाले की आपल्या बिझनेसची प्रगती होईल. पण मी तुम्हाला आवर्जून 10,000पेक्षा जास्त उद्योजकांबरोबर काम केल्यावर एक गोष्ट नक्की सांगू शकतो की तुमचा व्यवसाय हा तुमचंच प्रतिबिंब असतो आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःवर काम करत नाही तोपर्यंत उद्योगात तुम्हाला कधीच यश मिळू शकत नाही. आणि आज आपण अशा काही गोष्टी बघणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचा बिझनेस 5 कोटीपेक्षा मोठा करू शकाल आणि त्यासाठी तुम्हाला सेल्फ मास्टरीची गरज आहे. सेल्फ मास्टरी नंतरच तुम्हाला सिस्टीमची गरज आहे. सो मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत असेल तर आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. ओके, ह्या पुस्तकात जी प्रिन्सिपल्स आहेत त्याच्या मदतीने लाखो लोकांचं आयुष्य बदललेलं आहे आणि मला 100% खात्री आहे की आज तुमचं आयुष्य देखील ह्या नियमांच्या मदतीने, या प्रिन्सिपलच्या मदतीने बदलणार आहे. मग सुरुवात करूया. या पुस्तकात तशी बरीच प्रिन्सिपल आहेत, पण आपण आज फक्त 5 प्रिन्सिपल बघणार आहोत, जी प्रिन्सिपल्स तुमची 5 पर्सनल शिफ्ट तुम्हाला करायला मदत करतील, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये, विचार करण्याच्या पद्धतीमध्ये 5 शिफ्ट करतील. आणि प्रत्येक प्रिन्सिपल नंतर मी तुम्हाला एक पॉवरफुल ॲक्शन प्लॅन देणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचं आयुष्य आणि तुमच्या बिझनेसचं भविष्य डेफिनेटली बदलू शकाल. मग जर तुम्ही तयार असाल तर आपण सुरुवात करूया ह्या पहिल्या प्रिन्सिपलनी. Let's look at the first principle. आणि पहिलं प्रिन्सिपल जे आहे ते आहे take 100% responsibility of your life. तुमच्या आयुष्याची 100% जबाबदारी घ्या. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय? 100% जबाबदारी घ्या म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी बाहेर कारणं दाखवू नका. If it has to be, it is up to me. जर ते घडायचं असेल तर ते माझ्यामुळेच घडणार आहे, हा विश्वास ठेवा आणि त्या मार्गावर चालत राहा. ओके, लेखक खूप सुंदर गोष्ट म्हणतो. तो म्हणतो की you are not entitled to the great life, you must create it. Okay, कोणीही व्यक्ती जबरदस्त आयुष्यासाठी तो परवाना घेऊन येत नाही, पण प्रत्येकाला इथे आपलं आयुष्य घडवावं लागतं, क्रिएट करावं लागतं. आणि ते क्रिएट करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप जी आहे ती म्हणजे तुमच्या आयुष्याची 100% जबाबदारी घेणं. इकडे लेखक आपल्याला एक खूप सुंदर प्रिन्सिपल सांगतो आणि ते प्रिन्सिपल आहे E plus R is equal to O. Okay, E plus R is equal to O. E म्हणजे इव्हेंट, आर म्हणजे रिस्पॉन्स आणि ओ म्हणजे आउटकम. आणि लेखक
इंद्रजिमी.
दाखवू नका. If it has to be, it is up to me. जर म्हणतो की जोपर्यंत तुम्ही तुमचा जो रिस्पॉन्स आहे तो बदलत नाही तोपर्यंत तुमचा आउटकम कधीच बदलणार नाही. विचार करून बघा. ओके, तुमच्याबरोबर जे घडतं ते फक्त 5% महत्त्वाचं असतं, पण त्याला तुम्ही प्रतिक्रिया काय देताय ती 95% महत्त्वाची असते. आणि त्या प्रतिक्रियेवर म्हणजे रिस्पॉन्सवरच तुमचा आउटकम अवलंबून असतो. आणि बऱ्याच वेळेला ना आपण एकाच प्रकारचा रिस्पॉन्स देऊन वेगळ्या प्रकारच्या आउटकमची अपेक्षा करत असतो. माझे गुरुजी नेहमी म्हणतात, if you keep doing the same things, you will keep getting the same results. If you really want something different, then you have to do something different. त्यामुळे स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही असं काय वेगळं करणार आहात. ओके, आज जर तुम्ही तुमच्या पेरेंट्सकडे, तुमच्या पार्टनरकडे, मार्केटकडे, इकॉनॉमीकडे ह्यांच्याकडे बोटं दाखवत असाल तर लेखक इथे म्हणतो की ते आउटकम कंट्रोलच करत नाहीत. Okay, they don't control your outcome. तुमचं आउटकम जे आहे ते तुमच्या प्रतिक्रियेवरच आहे. ते जे काही करणार आहेत ते 5% महत्त्वाचं आहे, तुम्ही त्याला प्रतिक्रिया जी देणार आहात ते 95% महत्त्वाचं आहे.
I hope मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे अँड तुमच्या ते लक्षात येत असेल तर just type "I am getting it" in the comment box. Okay, very very important. Yes, so generally ना तुम्ही तीन प्रकारचे रिस्पॉन्स आहेत त्याच्यावरच तुमचा कंट्रोल असतो. खूप महत्वाचं आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, लेखक म्हणतो पहिलं your behaviour, तुम्ही कशा प्रकारे वागता त्याच्यावरच तुमचा कंट्रोल असतो, which includes what you say and how you say it. तुम्ही काय बोलता आणि ते कसं बोलता या दोन्ही गोष्टींवर तुमचाच कंट्रोल असतो. आणि बऱ्याच वेळेला तुम्ही काय बोलता ते फार जास्त महत्त्वाचं नसतं, पण तुम्ही कसं बोलता ते प्रचंड महत्त्वाचं असतं. कारण कम्युनिकेशन फक्त 7% शब्दातनं होतं, 38% तुमच्या आवाजाच्या चढउतारातनं आणि 55% तुमच्या हावभावातनं होतं. मग हे 38% आणि 55% तुम्ही कसं बोलता ते व्यक्त करतात. ओके, योग्य गोष्ट चुकीच्या प्रमाणे बोललात तर त्याचे रिझल्ट देखील चुकीचेच येणार आहेत. I am sure मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे. दुसरी गोष्ट लेखक म्हणतो your thoughts, म्हणजे तुमचा self talk and belief, both conscious and subconscious. तुम्ही विचार कशा प्रकारे करता त्यावर देखील तुमचा आउटकम अवलंबून असतो. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे बिलीफ, तुमच्या धारणा, तुमच्या मनातल्या आणि तुमच्या अंतर्मनातल्या धारणा ह्यांच्यावर तुमचा कंट्रोल असतो. माझे गुरुजी नेहमी म्हणतात, विचारातनं शब्द येतात, शब्दातनं कृती, कृतीतनं सवयी, सवयीतनं व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्वातनं भविष्य घडत असतं. आणि जर तुम्ही तुमच्या विचारांना चांगली दिशा देण्याचे सातत्याने प्रयत्न केले नाहीत तर कदाचित तुम्हाला जे आउटकम पाहिजेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. आणि सगळ्यात शेवटी your visual imaginary, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या डोक्यात कुठल्या प्रकारच्या भविष्याची कल्पना करता त्याच्यावर ठरतं की तुमचा रिस्पॉन्स कसा असणार आहे. बऱ्याच वेळेला समोरना गोष्ट काय घडते ती कशी असली तरी तुमच्या डोक्यात जर निगेटिव्ह विचार आणि चुकीची चित्रच निर्माण होत असतील तर आयुष्य कळत न कळत त्याच चित्रांना तुमच्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करत असतं. विचार करून बघा, आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी आणि ह्याचा काही संबंध आहे का? Okay, very very powerful. So food for thought, जसं मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला एक ॲक्शन प्लॅन प्रत्येक प्रिन्सिपल नंतर देणार आहे. सो पहिला तुमच्यासाठी एक कृती मी करण्यासाठी देतोय, ॲक्शन प्लॅन देतोय, तो हा आहे. तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा, what can I do differently to get the outcome what I want? आतापर्यंत कदाचित तुम्ही जे करताय त्यातनं तुम्हाला हवं आहे तसा रिस्पॉन्स मिळत नसेल तर काय चेंजेस करायला पाहिजे तो विचार करा. ज्या ज्या बदलामुळे तुम्हाला ज्या प्रकारचे रिझल्ट पाहिजेत त्या प्रकारचे रिझल्ट यायला सुरुवात होतील. मला जरा जास्त पेशंटली रिस्पॉन्ड करण्याची गरज आहे का? मला जास्त सकारात्मकतेने रिस्पॉन्ड करण्याची गरज आहे का? मला जास्त विचार करून रिस्पॉन्ड करण्याची गरज आहे का? मला विचार करताना मला जे पाहिजे त्याचा जास्त विचार करण्याची गरज आहे का? हा प्रश्न स्वतःला विचारून विचारून बघा, कदाचित इकडनं तुम्हाला जास्त क्लॅरिटी येईल. I hope तुम्हाला पहिल्या प्रिन्सिपलमधनं जबरदस्त व्हॅल्यू मिळाली आहे. So let's move to the second principle. आणि जे दुसरं प्रिन्सिपल आहे Jack Canfield यांनी दिलेलं ते आपल्याला म्हणतं be clear why you are here. Okay, खूप सिम्पल छोटं वाक्य पण खूप पॉवरफुल वाक्य. तुम्ही इथे का आहात हा प्रश्न स्वतःला विचारा. मी नेहमी म्हणतो की ज्या लोकांची कामं पूर्ण होतात ना, देव त्यांना रात्री बोलवून घेतो, ते झोपेतच निघून जातात. तुम्हाला आजचा दिवस दाखवलाय म्हणजे नक्कीच तुमचं कोणतं तरी काम बाकी आहे. आणि गेले 1500 पेक्षा जास्त दिवस आम्ही रोज सकाळी जेव्हा आमचे मॉर्निंग रिच्युअल्स करतो तेव्हा ह्या वाक्यानेच आम्ही आमची सुरुवात करतो आणि देवाला कृतज्ञता देतो की आजचा दिवस तू आम्हाला दाखवलास आणि नक्कीच जे माझं ध्येय आहे, जे माझं पर्पज आहे, त्यासाठीच तू मला आजचा दिवस दाखवलायस, ह्याची मी स्वतःला आठवण करून देतो. सो तुम्हाला हा प्रश्न की तुम्हाला तुमचं पर्पज कळलंय का? आणि जेव्हा पण ना मी पर्पजबद्दल बोलतो ना तेव्हा लोकांना असं वाटतं की हा काहीतरी फॅन्सी कॉन्सेप्ट आहे, पण मी तुम्हाला सांगतो हे तुमच्या आयुष्याचं खरं होका यंत्र, दिशादर्शक यंत्र आहे. आणि ते ज्या दिवशी तुम्हाला सापडतं ना त्या दिवशी तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. आता लेखक इथे सांगतो की तुमचं ध्येय कसं शोधायचं आणि त्यासाठी तो आपल्याला हे इक्वेशन आपल्याला ते देतो. लेखक म्हणतो लाईफ पर्पज म्हणजे काय? तुमच्या दोन क्वालिटीज प्लस तुमच्या दोन actions plus ideal world vision. आलं लक्षात तुमच्या? सो तुमच्या दोन क्वालिटीज ज्याच्या मदतीने तुम्ही अशी काहीतरी ॲक्शन घेणार आहात ज्यानी हे जग आणखीन सुंदर करण्याची विजन जी तुमची आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करणार आहात. Let me give you an example. ह्या स्टेटमेंटकडे बघा. Okay, to use my creativity and discipline, हे वाक्य माझ्याबद्दल आहे. ओके, सो माझ्या क्रिएटिव्हिटी आणि डिसिप्लिनचा वापर करून inspire entrepreneurs to build sustainable empire. Okay, उद्योजकांना शाश्वत स्वराज्य निर्माण करायला मदत करणं हे माझं विजन स्टेटमेंट आहे. आणि रोज मी माझी क्रिएटिव्हिटी, माझी कन्सिस्टन्सी ह्याचा वापर करून महाराष्ट्रातल्या उद्योजकांना भारतातल्या टॉप 1% उद्योगांमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना 5 कोटीचा टर्नओव्हर साध्य करण्यासाठी मदत करतो आणि हेच माझ्या आयुष्याचं उद्देश आहे असं मला वाटतं. मग तुमच्यासाठी फूड फॉर थॉट, मी तुम्हाला विचारतोय की तुमचं पर्पज काय आहे? ओके, जे तुम्ही जर रोज त्याचा विचार करायला सुरुवात केलं तर ते तुम्हाला एक वेगळी ऊर्जा देईल आणि तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देईल. ओके, I hope मी बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे. सो तुमचं पर्पज आयडेंटिफाय करण्यासाठी तुमच्या दोन व्हॅल्यूज, तुमची एक ॲक्शन, दोन ॲक्शन आणि तुम्ही ह्या जगामध्ये काय कॉन्ट्रीब्यूट करण्याचा विचार करताय, ह्या तीन गोष्टींना एकत्र करा. कदाचित तुम्हाला तुमचं पर्पज स्टेटमेंट मिळेल आणि सापडलं नाही तरी हरकत नाही, आमच्याकडे या, आम्ही पूर्ण पर्पज डिस्कवरीची सिस्टम तुम्हाला देतो. इथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आमची कम्युनिटी जॉईन करा, मे बी तिकडनं we will help you to get it. Okay, so आता तिसऱ्या प्रिन्सिपलकडे जाऊया. ओके, दोन प्रिन्सिपल आपण बघितले, तिसरं प्रिन्सिपल आणखीन पॉवरफुल, ते म्हणतं decide what you want. Okay, so जबाबदारी घ्या, कशासाठी आलाय ते समजून घ्या आणि ह्या दोन गोष्टी झाल्या की तुम्हाला काय हवंय ते ठरवा. ओके, लेखक इथे म्हणतो की तुम्ही जर ठरवलं नाहीत, ओके, जर तुमच्याकडे तुमचा 5 कोटीचा बिझनेसचा नकाशा नसेल तर ते तुम्ही कधीच साध्य करू शकणार नाही. कारण प्रत्येक गोष्ट दोनदा होते, पहिल्यांदा तुमच्या कल्पनेत आणि मग अस्तित्वात. सो तुमचं ध्येय साध्य करता करता तुम्ही डेफिनेटली 5 कोटीचं टर्नओव्हर अचीव्ह कराल, पण त्याचा आराखडा, त्याचा रोडमॅप तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, सो हा प्रश्न खूप महत्वाचा. स्वतःला विचारा, what do I want to be, do and have. Okay, मला काय बनायचंय, मला काय करायचंय आणि मला काय मिळवायचंय. बऱ्याच वेळेला ना लोक मला काय मिळवायचंय ह्याचा जास्त विचार करतात, पण मला काय करायचंय ह्याचा त्याच्यापेक्षा कमी विचार करतात, आणि मला काय बनायचंय ह्याचा सगळ्यात कमी विचार करतात. पण जोपर्यंत तुम्ही बनत नाही तोपर्यंत तुम्ही करत नाही, आणि जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला मिळत नाही. विचार करून बघा, it is always being, doing and having. Okay, आधी तुम्ही बनता, मग तुम्ही करता आणि मगच तुम्हाला साध्य होतं. If this is a bulb on for you, think about it. Okay, very very powerful. So स्वतःला प्रश्न विचारा की तुम्हाला आजपर्यंत असं शिकवण्यात आलंय का की इतरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जगणं रादर दॅन तुमच्या काय अपेक्षा आहेत त्याच्याकडे लक्ष देणं. आणि जोपर्यंत तुमच्याकडे ती क्लॅरिटी येत नाही, तुम्हाला काय हवंय ते तुम्हाला कळत नाही, तोपर्यंत कदाचित तुमचा रस्ता जसा हवा आहे किंवा जिथे तुम्हाला पोहोचायचं आहे तिथे तुम्ही पोहोचू शकणार नाहीत. ओके, सो तुमच्यासाठी फूड फॉर थॉट. ओके, तुम्ही लिहा, आज विचार करून घ्या की अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या मला खरंच आयुष्यात हव्यात, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, इतरांचा विचार न करता, इतर काय विचार करतील ह्याचा विचार न करता, मला मनापासना, अंतर्मनापासना मला कोणत्या गोष्टी पाहिजेत ह्याचा विचार करा. कदाचित त्याची क्लॅरिटी तुम्हाला जास्त मदत करेल. I hope आतापर्यंतच्या 3 प्रिन्सिपलमधनं तुम्हाला सॉलिड व्हॅल्यू मिळाली आहे. आणि तेच ऐकता ऐकता आपण आता चौथ्या प्रिन्सिपलकडे जाऊया. चौथं प्रिन्सिपल आहे believe it's possible. Okay, Napoleon Hill यांचं एक खूप जबरदस्त वाक्य आहे. ते म्हणतात, whatever a human mind can conceive and believe it can achieve. जो कोणता विचार तुमच्या डोक्यात येतो आणि तो साध्य करू शकतो हा विश्वास तुमच्या डोक्यात येतो, ती प्रत्येक गोष्ट तुम्ही साध्य करू शकता. पण दुर्दैवाने बऱ्याच लोकांना तो विश्वासच निर्माण होत नाही की मी हे साध्य करू शकतो. ओके, I hope मी जे सांगतोय ते तुम्हाला कळतंय. ओके, प्रत्येक उद्योजकाच्या डोक्यात काहीतरी जबरदस्त करण्याची आयडिया असते, पण विश्वास नसतो आणि त्याच्यामुळे जे पाहिजे ते ते साध्य करू शकत नाही. ओके, आणि मग लेखक इथे म्हणतो, if you don't believe you won't act and you won't achieve. जर तुमचा विश्वासच बसला नाही तर तुम्ही कृतीच करणार नाहीत आणि कृती केली नाहीत तर साध्य करण्याचा प्रश्नच येत नाही. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या सगळ्या पातशाया आजूबाजूला धुमाकूळ घालत असताना विश्वास ठेवला की मी हे साध्य करू शकतो. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली आणि एवढं मोठं साम्राज्य उभं करून दाखवलं.
सगळ्या सगळ्या विपरीत परिस्थितीत महाराज खंबीर उभे राहिले आणि म्हणूनच अशक्य त्या गोष्टीला महाराजांनी शक्य करून दाखवलं. सो तुम्हाला काय वाटतंय? ओके, अशी कोणती अशक्य गोष्ट आहे ज्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवण्याची गरज आहे आणि विश्वास ठेवलात तरच तुम्ही ते साध्य करू शकाल. सो तुमच्यासाठी फूड फॉर थॉट, आजपासना तुम्ही हे ॲफर्मेशन रोज रिपीट करू शकाल का? दिवसाची सुरुवात, दिवसाचा एंड तुम्ही ह्या ॲफर्मेशननी करू शकाल का? ओके, मराठीत लिहायचं असेल तर मराठीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहिलं तरी चालेल. आणि हे ॲफर्मेशन आहे, I believe my 5 crore business is possible and I deserve it. Okay, मी 5 कोटीचा व्यवसाय करू शकतो आणि मी तो डिझर्व करतो. हे वाक्य कुठेतरी लिहून सातत्याने दिवसातनं दोनदा ते वाचायला सुरुवात करा. कारण जसं मी मगाशी तुम्हाला म्हणालो, विचारातनं शब्द, शब्दातनं कृती, कृतीतनं सवयी, सवयीतनं व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्वातनं भविष्य घडत असतं. सो स्वतःला विचारा की हे तुम्ही करायला तयार आहात का? तयार असाल तर I am ready म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आजच्या दिवसातल्या शेवटच्या प्रिन्सिपलकडे आपण जाऊया, फिफ्थ प्रिन्सिपल. आणि फिफ्थ प्रिन्सिपल आहे believe in yourself. Okay, so सगळ्यात शेवटी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. ओके, तुम्हाला काय करण्याची गरज आहे? हा विश्वास निर्माण करण्यासाठी ना तुम्ही आत्तापर्यंत तुमचे जे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही साध्य करताय त्याचं ट्रॅकिंग करण्याची गरज आहे. ते छोटे छोटे विजय तुम्हाला जे मिळत आहेत ते सेलिब्रेट करण्याची गरज आहे आणि काही ॲफर्मेशन्स डेली रिपीट करण्याची गरज आहे. मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की गेल्या 1,500 पेक्षा जास्त दिवस रोज सकाळी आपण साधारणतः 5 मिनिटं एका उद्योजकाला यशस्वी होण्यासाठी जी महत्त्वाची ॲफर्मेशन्स लागतात, एक साधारणतः 40 ॲफर्मेशन्स आहेत, ती रोज सकाळी आपण न चुकता रिपीट करतो. आणि आमचे जे उद्योजक हे सातत्याने करतायत त्यांचा स्वतःवरचा विश्वास प्रचंड वाढायला लागलाय आणि तो विश्वास वाढलाय म्हणून उद्योगात ते यश देखील मिळवायला लागलेत. ओके, तुम्हाला जर ते यश हवं असेल तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि आमचा ग्रुप जॉईन करा. उद्यापासून तुम्ही येऊन सकाळी 5 वाजता हे सेशन जॉईन करू शकता. सो तुमच्यासाठी फूड फॉर थॉट. ओके, एक अगदी सिम्पल प्रॅक्टिस. ओके, रोज रात्री झोपायच्या आधी दिवसभरात कोणत्या 3 छोटे छोटे विजय तुम्ही मिळवलेत ते लिहा. हे तुमचा आत्मविश्वास वाढायला तुम्हाला मदत करतील. अगदी छोट्या गोष्टी. ओके, तुम्ही जर मीटिंगला वेळेवर पोचलात, तुम्हाला कोणी अप्रिशिएट केलं, तुम्ही एखादं टार्गेट अचीव्ह केलं, तुम्ही कोणाला तरी अप्रिशिएट केलं, whatever it may be, छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यातनं तुम्हाला असं वाटतं की हा तुमचा विजय होता, त्या गोष्टी रिपीट करायला सुरुवात करा. I am sure तुमची आत्मप्रतिमा बदलेल आणि आत्मप्रतिमा बदलली की रिझल्ट देखील बदलतील. सो आजचं पूर्ण सेशन जे आहे त्याचा की टेकअवे मी तुम्हाला देतो. जबाबदारी घ्या, 100% रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ your life घ्या, तुमचं पर्पज आयडेंटिफाय करा, क्लिअरली काय हवंय ते डिसाईड करा, ते तुमच्यासाठी पॉसिबल आहे हे रिएटरेट करा आणि हे करताना स्वतःचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. ह्या 5 गोष्टी जर तुम्ही केलात तर I am sure तुम्ही जबरदस्त यशाच्या दिशेने चालायला लागाल. ओके, सो हे सगळं तुम्हाला देण्यासाठी आम्ही रविवारी आमचा मास्टर क्लास घेतो, ज्याला आम्ही टॉप 1% मास्टर क्लास म्हणतो. आणि ह्या मास्टर क्लासमध्ये ओके आम्ही एक गोष्ट तुम्हाला शिकवतो, जी म्हणजे शाश्वत स्वराज्य ब्लू प्रिंट, तुमच्या 5 कोटीपर्यंतचा प्रवास. ओके, आज बरेचसे उद्योजक 20 लाख, 30 लाख, 40 लाखमध्ये अडकून पडलेले असतात. त्यांना 5 कोटीपर्यंत नेण्याची जर्नी आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे. आणि त्यासाठी 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे सेल्फ मास्टरी, सेल्स मास्टरी आणि बिझनेस मास्टरी. स्वतःवर प्रभुत्व मिळवणं, सेल्सवर प्रभुत्व मिळवणं आणि अल्टिमेटली बिझनेसवर प्रभुत्व मिळवणं. ह्या तिन्ही गोष्टी कशा करायच्या हे येत्या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. ओके, सो तुमचं टॉप 1%चं गोल कसं मिळवायचं ते इथे आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. ओके, सो I am sure तुम्ही त्याच्यासाठी साइन अप तर करालच. त्याचबरोबर पुढच्या सेशनमध्ये खूप जबरदस्त पुढची 5 प्रिन्सिपल्स मी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, सो that पुढच्या सेशनला देखील तुम्ही माझ्याबरोबर याल आणि एक जबरदस्त अनुभव घ्या. ओके, तो छत्रपती शिवरायांना आपण वंदन करूया आणि आजचं सेशन कंप्लीट करूया. ही बुक समरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुमचे काही सजेशन असतील, एखाद्या बुकवर तुम्हाला समरी हवी असेल तर मला नक्की कळवा. आपण पुढच्या सेशनमध्ये भेटू. जय शिवराय.
इंद्रजिमी जंब पर, माधव सु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.